नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण एक चिकट सापळे स्टिकी ट्रॅप आपल्या शेतामध्ये लावतोय. कलिंगडाच्या शेतामध्ये असेल, कुठलेही जे काही आपल्या पिकावर रस शोषणारे किडे येतात त्या ठिकाणी आपण चिकट सापळे नेहमी वापरत असतो. आणि त्यामध्ये आपल्याला एक निळ्या रंगाचा आणि एक पिवळ्या रंगाचा सापळा आपल्याला बघायला मिळतो. तर याच्या आधी आपला व्हिडिओ आहे चिकट सापळ्यांचा, तुम्ही जाऊन बघू शकतात की चिकट सापळ्यांचं महत्त्व काय आहे त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या रील्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आज हे चिकट सापळे आपण लावतो. चिकट सापळे लावताना एका बॉक्समध्ये आपल्याला जवळजवळ पंचवीस चिकट सापळे आपल्याला मिळतात, एक पिवळा रंग आणि एक निळा रंग. तर याचं कारण म्हणजे काही किडे, काही जे रस शोषणारे किडे असतात ती निळ्या रंगाकडे आकर्षित केली जातात आणि काही पिवळ्या रंगाकडे आकर्षित केले जातात. आता तुम्ही जर बघू शकतात लाईव्ह, आता आपण चिकट सापळे बनवण्याचं काम करतोय. तर एक माशी, मोठ्या प्रकारची माशी आपल्या चिकट सापळ्याला येऊन चिटकलेली आहे. म्हणजे हा एक डेमो दिसतोय तुम्हाला. बघू प्रकारे ह्या रस शोषणारे किडे असतील, माश्या असतील, ज्या काही फळमाशा असतील, जे काही ज्याही प्रकारचे किडे असतील ते इथं येऊन चिपकतात आणि ते इथं नियंत्रण केले जाते. म्हणतात ना की या चिकट सापळ्यांपासून जर आपण आपल्या शेतामध्ये लावलं तर एक फवारणी आपली होते किंवा एका फवारणीचा खर्च किंवा एक फवारणीचं नियंत्रण इथं या चिकट सापळ्यामुळे केलं जातं. म्हणून आपल्या शेतामध्ये आपण नेहमी जे काही पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, फळपिकं असतील त्या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हे चिकट सापळे आपण आपल्या शेतामध्ये नेहमी वापरायचे. जे काही रस शोषणारे किडे असतील त्या नियंत्रणात येतील. तर हे लावण्याची पद्धत जर आपल्या पिकामध्ये जर एक एक एकरी तुम्हाला पंचवीस किंवा पन्नास सापळे आपले एकरामध्ये बसतात. आपले जर अंतर थोडंसं काहीतरी पाच फुटावर दहा फुटावर आपापल्या पद्धतीनुसार किंवा आपापल्या आवश्यकतेनुसार आपण पाच फुटावर दहा फुटावर हा सापळा लावू शकतो आणि ज्या काही किडे नियंत्रण असतात ते आपण करू शकतो. तर याची एक लावण्याची पद्धत बघा की या ठिकाणी त्यांनी तर स्वतः होल दिलेले असतात आपल्याला लावायला, पण ते तुम्हाला जर लावायचं असेल तर आपण एक सेंटरिंगचा एक तार घ्यायचा, एक तार, आणि त्या ताराने आपण लावू शकतो. अशा प्रकारे एक सापळा घेतला म्हणजे काय होतं, आपण जर या ताराने फिट केलं, या ताराने जर फिट केलं तर ते एकदम व्यवस्थित फिट होतो आणि जी काही हवा येते त्यामुळे आपला सापळा खाली जात नाही. कधी कधी आपण जर ढिले बांधले असले म्हणजे थोडेसे लूज बांधले तर सापळा खाली जातो, इकडे तिकडे हवेने तो फिरतो. म्हणून आपण बांधताना एक सेंटरिंगच्या ताराने त्याला एकदम व्यवस्थित पॅक करायचा आणि खालच्या वरच्या दोन्ही बाजूला त्याला आपण असं बांधू शकतो, एक इथं आणि एक ह्या साईडला इथं बांधू शकतो. म्हणजे अशा प्रकारे या प्रकारे बांधून घ्यायचं, म्हणजे किती हवा येऊ द्या आपला सापळा कुठंच हलणार नाही, कोणत्याच साईडला होणार नाही. आणि जमिनीमध्ये फिट झाला तर तो असा फिरणार नाही, म्हणजे तुम्ही असा फिरणार नाही आणि तो खाली येणार नाही. म्हणून या साहाय्याने आपण अशा पद्धतीने बांधू शकतो आणि आपल्या शेतामध्ये आपण हे चिकट सापळे वापरू शकतो, जेणेकरून आपल्या शेतातील ज्या काही रस शोषणाऱ्या किडी असतील त्या नियंत्रणात येतील. म्हणजे एका फवारणीत जेवढं नियंत्रण होतं त्यापेक्षा चांगल्या प्रकारे निय नियंत्रण या चिकट सापळ्यामुळे केलं जातं. म्हणून असे चिकट सापळे हे वापरत चला. आता आपण हे चिकट सापळे कलिंगडाच्या प्लॉटमध्ये लावत आहोत, तुम्हाला ते सुद्धा बघितले.